नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
तुम्हाला रिमोट हे चिन्ह मिळालंय. तुम्ही असं म्हणताय की शहराचं रिमोट माझ्या हातामध्ये द्या, जिल्ह्याचं द्या, मी नक्कीच चांगलं नियंत्रण आणेल.
मी असं म्हणतो की शहराचं रिमोट कंट्रोल आपल्या सर्वांच्या हातात आहे आणि ते रिमोट कंट्रोल विकासाचा आहे आणि एकविसाव्या सेंचुरीचा असल्यामुळे नंबरसुद्धा एकवीस मिळालेला आहे.
बरं. ब बहुतांश वेळा असं होतं की काही जे उमेदवार निवडणुकीत येतात त्यांचा उद्देश हा असतो की नाव कमवणं, काही गोष्टी कमवणं. मात्र तुमच्याकडे सर्व असताना सुद्धा तुम्ही प्रोफेशन वगळता राजकारणात का आलात?
समाजकारण हे करणं आपलं अस्तित्वाची लढाई असते. जेव्हा मला इथे उद्रेक, जसं आपलं आदरणीय मनोज मनोज जरांगे साहेबांचा सुद्धा उद्रेक झाला, विकास होत नाही आहे, माझ्या बांधवांचं काही होत नाही आहे, तेव्हा आपल्याला बाहेर यावं लागतं. तर मला असं वाटलं की लोकशाहीच्या मार्फत आपण ते उत्तर द्यावं. जेव्हा आपल्याला शहरामध्ये विकासाचा चेहरा दिसला नाही, त्यामुळं मला पुढे येण्यासाठी भाग पडावं लागलं. आणि मी हे आपल्याला सांगू इच्छितो की मी आपल्या सर्वांच्या अपेक्षेमुळे, आपल्या सर्वांची इच्छा आहे की ह्या शहराचा विकास व्हावं. कारण की जे काही पार्टीने काही कॅन्डिडेट दिलेलं आहे, जे दोन्ही कॅन्डिडेट असे आहेत की त्यांना म्हणजे आमदार खासदारांचे काय कामं असतात हेच जवळपास माहीत नाही आहे. गावागावात तुम्ही हे सुद्धा ऐकतो की बऱ्याच वेळा पार्लिमेंटचं स्पेलिंग माहीत असेल की नाही हे सुद्धा विचार असतं. आपल्या शहरामध्ये चांगला माणूस पुढे जावा असं लोकांना वाटतं, म्हणून पुढे आलो मी.
तुम्ही युवा ताकद घेऊन मैदानात उतरताय, कारण युवकांचे प्रश्न हे आतापर्यंत कोणी घेतलेले नाही आहेत, ते तुम्ही घेताय. काय सांगाल, युवक युवक सोबत घेऊन तुम्ही रॅली ही काढणार आहात, मोर्चा काढणार आहात?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.